पण इंदापूर तालुक्यामध्ये जे चालले दडपशाही ही या ठिकाणी सर्वसामान्य लोकांच्या या ठिकाणी गळा दाबण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. सर्व आता आम्ही तर बहुत खूप चिंतेत आहे. तुम्ही पाहिलं असेल, एक दोन दिवसापूर्वी आपल्या इंदापूर शहरात तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष, Ajit Pawar गटाचे तालुक्याचे अध्यक्ष, ज्यांच्याकडे जे विद्यमान सत्ता आहे अशी लोकं जर प्रतिस्पर्धी उमेदवाराला म्हणत असली की आम्ही तुला फिरून देणार नाही, एकेरी भाषेमध्ये नामोल्लेख करत असली, माझ्या वडिलांना नामोल्लेख करत असली, तर माझ्या आपल्या सगळ्या कार्यकर्ते आम्ही सगळे आम्ही भीतीचं वातावरण आमच्यामध्ये या ठिकाणी पसरलेलं आहे. आणि त्याबरोबर आम्हाला, आमच्या कार्यकर्त्यांना आणि परिवर्तन विकास आघाडी सगळ्या नागरिकांना या हनुमंत कोकाटे यांच्यापासून धोका आहे. मी पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण व डी वाय एस पी साहेब, पी I साहेब यांना विनंती करतो की अशा धमकी जी आम्हाला जाहीर सभेमधून मिळत आहे यांच्यापासून धोका आहे. उद्या आमच्या कार्यकर्त्यांना किंवा आम्हास काय जर झालं त्यास हे हनुमंत कोकाटे जबाबदार असतील असं. आणि वि आणि त्याला म्हणजे शेजारी बसून जे विद्यमान आमदार त्यांना सपोर्ट करतात, हे सगळं त्याच्यामध्ये आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतंय. आपल्याला आम्ही काय बोलत नाही का, आम्ही सज्जन म्हणून सगळ्या नागरिकांकडं विनंती करतोय, मतं मागतोय, पाया पडून मतं घेतोय. फक्त ह्यांची पायाखालची वाळू या ठिकाणी घसरलेली आहे असं मला वाटतं. माझं एवढीच विनंती सगळ्याला करायची, तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रचार करा. तुम्ही वीस वर्षामध्ये काय काम केलं, दहा वर्षामध्ये काय काम केलं, तुम्ही तुमच्या मेरिटवरती मतदान मागा. आम्ही आमच्या मेरिटवरती मतदान मागतो. शेवटी मतदार हा राजा आहे आणि मतदार ठरवेल की त्या आपल्या संविधानिक खुर्चीवरती कुणाला बसायचं. बांधवांनो, संविधानिक खुर्ची ही कुणाला धमकी देणार देण्यासाठी नसती. संविधानिक खुर्ची ही जनसामान्यांची सेवा करण्यासाठी असते, लक्षात ठेवा. आणि जेव्हा परमेश्वर कुठलीही ताकद असू, सत्ता असू, पैसा असू, चांगल्या कामासाठी देत असतो, अशा धमकी जर सत्ताधारी पक्षाकडून आम्हाला मिळत असली, या गोष्टीचा मी आपल्या परिवर्तन विकास आघाडीच्या वतीनं निषेध करतो. आता शेवटचा आता त्यांनी शस्त्र वापरायला चालू केलेले आहेत. आप म्हणजे अफवा पसरवणे, दमदाटी करणे, आमच्या कार्यकर्त्याला या ठिकाणी दमदाटी करणं, दम देणं. मला पोलीस अधिकारी यांना हात जोडून विनंती करायची आहे की आम्हाला संरक्षण द्या. आम्हाला काही लोक धमक्या देतात, कार्यकर्त्यांना धमक्या मिळत आहेत, त्यामुळं नाही तर आम्हाला एक जे संविधानिक पद्धतीनं या ठिकाणी न्याय मार्गानं आम्हाला न्याय मागावा लागेल.